Audio Jungle.
अ, झालं काय, दुपारी मी जेवण्याकरता आलतो घरी, तर अ, आमचं एक पुढं एक दार आहे घराचं आणि पाठीमागच्या साईडला एक दार आहे. तर पाठीमागच्या साईडला मी उभं होतो, तर दोन अ, तरुण अ, मला क्रॉस झाले. तर अ, नेहमीसारखं बाबा कुणी पाहुणे असतील अशा संदर्भात विषय सोडून दिला आणि मला दुकानावर जायचं असल्या कारणामुळं मी आमच्या समोरच्या दरवाजात आलो. समोरच्या दरवाजात आलो आणि गाडीला किक मारणार होतो, तेवढ्यात माझी नजर रोडला गेली. तर अ, आमच्या इथं काल एक अ, अं, वाढदिवसाचा कार्यक्रम होता, तर त्या ठिकाणी काही पाहुणे आले होते. तर त्यातलीच अ, झुंबर कांबळे अ, ह्या एक अ, आजी आलत्या.
कांबळे.
तर त्या आजी अ, साधारणतः सत्तरपर्यंत वय असेल त्यांचं.
किती वय किती किती वय असेल त्यांचं?
तर ते गावात निघाले होते आणि अ, ते दोन तरुण अ, तिच्या संग बोलत होते. तर त्यातला जो गाडीवरती पुढं बसलेला तरुण आहे तो तिला सांगत होता की मी पोलीस आहे आणि आजकालचं वातावरण अ, काहीतरी खराब आहे, तर तुम्ही एवढं सोनं वगैरे अंगावरती घालू नका. तर मी त्या तरुणांना पाहिल्यानंतर अ, मला जरा थोडासा संशय आला आणि मी अ, त्यांना विचारण्यासाठी त्यांच्याजवळ जात असताना अ, ते थोडेसे गडबडले आणि अ, गाडीला लगेच किक मारून अ, वळायचा त्यांनी प्रयत्न केला. तर अ, मला त्यांचा संशय आल्यानंतर मी त्यांच्या पाठीमागं पळालो, पण अ, माझ्या ते तावडीत घावले नाही, कारण त्या गाडीला स्पीड जास्त होतं. पण मी पकडायचा त्यांना पुरेपूर प्रयत्न केला, तर त्यामध्ये त्यांची बॅग माझ्या हाताला लागली. बॅग हाताला लागल्यानंतर ती बॅग पूर्णपणे माझ्या हातात आली, ती फाटून आली आणि हे दोघे निसटले. तर त्यांचे C C T V footage आमच्याकडे आहेत. ते तरुणही अ, अ, पाहिलेत आम्ही, आमच्या समाजातल्या लोकांनी पाहिलेत, गल्लीतल्या लोकांनी पाहिलेत आणि त्यांची बॅग रस्त्यावरतीच पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यांचे कपडे पण पडलेले आहेत. अ, ही त्यांचे कपडे, ही बॅग आहे. आम्ही काय अजूनपर्यंत उचकून नाही पाहिलं. अरे म्हणलं पत्रकारांना सांगावं किंवा पोलिसांना पहिली सूचना द्यावी, पण अ, तेवढा वेळ नाही. तर आपण अ, पाहूया त्या बॅगेमध्ये ॲक्च्युली आहे काय. ही बॅग आहे, ॲक्च्युली मी अशी पकडली त्याच्यामुळं ते एवढं फाटून आलं माझ्या हातात आणि ते निसटले. तर अ, त्या बॅगेमध्ये वही आहे आणि याच्यामध्ये रोजचं सामान दिसतंय, एक कंगवा, ब्रश, टूथपेस्ट वगैरे आहे याच्यामध्ये. अं, एक लिफाफा आहे, the bike point, गाडीचे काहीतरी डॉक्युमेंट आहेत वाटतं, अं, उल्हासनगरचे आहेत. याच्यामध्ये काही डॉक्युमेंट आहेत.
नाव?
आर सी बुक आहे, याच्यावरती नाव काही दिसत नाही आहे. त्याच्यानंतर एक Motor Vehicle Department Bank of Maharashtra असं एक आहे, त्याच्यावरती व्हॅकल क्लास दिला आहे, रिसिव्ड फॉर. हा, याच्यावरती मयांक संजय पगारे म्हणून नाव आहे, बहुतेक अं, हे त्याच गाडीचं असेल. Vehicle number M H zero five E C पंचवीस वीस असा त्या गाडीचा नंबर याच्यावर तरी दिसतोय.
तुम्ही आता हे जे आहे डॉक्युमेंट्स वगैरे, मग तुम्ही पोलिसांना कळवलं का काही?
नाही, अजून तरी आम्ही गेलो नाही पोलिसांकडे, पण आम्ही हे डॉक्युमेंट घेऊन पोलिसांकडे जाणार आहे आळेफाट्याला आणि रीतसर कंप्लेंट देणार आहे.
आळेफाट्याला.
कारण की हे जर दिवसाढवळ्या जर गावामध्ये जर घडत असेल, रहदारीचा दिवस आहे आणि त्यातल्या त्यात आज शनिवार आहे, आठवडी बाजार असतो आमचा.
पण एक पो चोरच होते कशावरून तुम्हाला वाटलं?
नाही नाही, त्यांनी आजी संघ बोलताना बतावणी केली का मी पोलीस अधिकारी आहे. जर हे पोलीस जर अधिकारी जर असतील तर मग यांनी पळून जायचं काही कारणच नव्हतं ना.
हम्म. तुम्हाला ओळखीचे वाटले का ते?
नाही, हे आपल्या परिचयाचे नाही दिसले.
ते प- प- पळताना अं, म्हणजे आजीला जाणवलं का हे चोरी करता करायला झाले तर असं काही तुम्हाला जाण
नाही, आजीला काहीच जाणवलं नाही, कारण की ते नुसतं तिला घोळत होते आणि त्याच क्षणाला मी त्यांना पाहिलं, कारण की मी पाठीमागच्या दरवाजाने त्यांना पाहिल्यानंतर इकडं आले, त्यावेळेस माझा संशय दाटला की बाबा हे नक्कीच चोर असतील असं.
तुमचं काय नाव?
अं, माझं नाव दिलीप गंधट.
Audio Jungle.